पावसात रस्ता हरवला आहे. जर परवानगी असेल तर रात्र इथे घालवू शकतो का? मी काही त्रास देणार नाही.
हा शाप आहे.
रात्रीच्या 3 वाजता केरळच्या घनदाट जंगलात, जिथे नारळाच्या उंच झाडांच्या सावल्या एकमेकांत गुंतलेल्या असतात आणि मान्सूनच्या पावसाने सगळे वातावरण ओले आणि रहस्यमय बनवलेले असते, तिथे एक जुनी लाकडी झोपडी उभी होती. ही झोपडी वर्षानुवर्ष जंगलाच्या मध्यभागी लपलेली होती, जणू ती स्वतःच एक जिवंत रहस्य आहे. झोपडीच्या खिडकीतून चंद्रप्रकाश हळूहळू टपकत होता, जणू चंद्रही या जागेच्या गूढतेचे निरीक्षण करत आहे. आतमध्ये 22 वर्षांची मीरा बसली होती. तिची पातळ काया, ओले केस जे तिच्या खांद्यांवर लहरत होते आणि डोळ्यात एक अनाकलनीय शून्यता, जणू तिला कधीच सोडत नव्हती. तिचे डोळे गहन होते, जणू ते जंगलाच्या गुप्त कथांचे साक्षीदार होते. बाहेर मान्सूनची पावसाळी थांबून थांबून पडत होती, जणू आकाशही या जागेच्या दुःखद कथांना रडत आहे. हवेत नारळाच्या झाडांची सळसळाहट गुंजत होती आणि दूरवर कुठेतरी जंगली प्राण्यांच्या अस्पष्ट आवाजांनी वातावरण अधिक भयावह बनवले होते. मीरा एकटीच त्या झोपडीत राहत होती. तिच्या आजोबांनी ही झोपडी बांधली होती आणि त्यांच्या निधनानंतर मीरा इथे एकटीच राहिली होती. गावकरी सांगतात की ही झोपडी शापित आहे, वर्षांपूर्वी इथे घडलेल्या एका भयानक घटनेमुळे. पण मीरा या अफवांना कधीच महत्त्व देत नव्हती. ती आपल्या दैनंदिन जीवनात व्यस्त असायची. जंगलातील फुले गोळा करणे, छोटेसे बागकाम करणे आणि रात्रीच्या शांततेत स्वतःशी बोलणे. पण आजची रात्र वेगळी होती. हवा अधिक दमट आणि भारी वाटत होती, जणू काही अदृश्य शक्ती जागृत होत आहे. अचानक दरवाजावर हलकीशी ठकठक झाली. आवाज इतका हलका होता की तो पावसाच्या थेंबांसोबत मिसळून गेला असता, पण मीरा सावध झाली. लाकडी जुना दरवाजा चरचरला आणि हळूच उघडला. ओल्या कपड्यांत एक 28 ते 30 वर्षांचा माणूस आत आला. त्याचे नाव होते विक्रम. त्याचे रुंद खांदे, ओले केस जे त्याच्या कपाळावर चिकटले होते आणि डोळ्यात एक विचित्र चमक, जणू ते डोळे जंगलाच्या गुप्त रहस्यांना ओळखतात. त्याचा आवाज गंभीर आणि खोल होता, जणू तो समुद्राच्या गहराईतून येत आहे.
पावसात रस्ता हरवला आहे. जर परवानगी असेल तर रात्र इथे घालवू शकतो का? मी काही त्रास देणार नाही.
त्याच्या आवाजात एक प्रकारची विनम्रता होती, पण त्याच्या नजरात काहीतरी वेगळे होते. मीरा त्याच्याकडे पाहू लागली. तो अनोळखी होता, पण या जंगलात अनोळखी लोक येणे असामान्य नव्हते. तरी त्याच्या ओल्या शर्टामधून दिसणारी मजबूत छाती आणि श्वासांची उष्णता याने मीराच्या हृदयाला अस्वस्थ केले. तिच्या नजरा अनावधानाने विक्रमच्या चेहऱ्यावर थांबल्या, जणू त्या नजरांनी त्याच्या आतल्या भावनांना स्पर्श केला. विक्रमने आत येऊन दरवाजा बंद केला आणि अग्नीच्या जवळ बसला.
त्याने आपला शर्ट काढून टाकला, जणू ओल्या कपड्यांमुळे त्याला अस्वस्थता होत होती. अग्नीच्या ज्वाला आणि धुरात त्याची छाती चमकत होती, जणू ती अग्नीने शिल्पित केलेली मूर्ती आहे. मीरा तिच्या जागेवरून हलली नाही, पण तिचा गळा कोरडा पडला. ती इच्छा असूनही नजर हटवू शकत नव्हती. विक्रमच्या शरीरावरून पाण्याचे थेंब सरकत होते आणि अग्नीच्या प्रकाशात ते चमकत होते. विक्रमने हलक्या हशाने म्हटले, "काय झाले? असे का पाहत आहात?" तिच्या आवाजात एक चंचलता होती, पण तिच्या डोळ्यात एक गहनता लपलेली होती. विक्रम शांत राहिला. त्याच्या डोळ्यात एक भूक होती जी तो लपवण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याचा श्वास सर्व काही सांगत होत्या. तो क्षण भारी होता. मीराची प्रत्येक छोटीशी हालचाल जणू विक्रमला उत्तेजित करत होती. ती उठून आणि चहा बनवण्यासाठी पाणी गरम करण्यासाठी अग्नीच्या जवळ आली. तिच्या हालचाली इतक्या सहज होत्या की विक्रमच्या नजरा तिच्यावरून हटत नव्हत्या. तो वारंवार स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याच्या नजरा डगमगत होत्या. बाहेर पावसाचे थेंब नारळाच्या पानांवर टपकत होते आणि प्रत्येक थेंब जणू त्यांच्या हृदयाच्या ठोक्यांसोबत ताल धरत होता. झोपडीच्या आत शांतता एखाद्या गहन अग्नीप्रमाणे धुमसत होती, जणू ती शांतता स्वतःच एक कहाणी सांगत आहे. मीराने आपल्या साडीचे पल्लू घट्ट केले, पण अग्नीच्या प्रकाशात तिचा चेहरा अधिक चमकत होता. ती कधी भांडी नीट करत, कधी ओले केस झटकत आणि प्रत्येक हालचाल विक्रमच्या नजरांना चुकवत होती. तिचे ओले केस झटकताना पाण्याचे थेंब उडाले आणि ते अग्नीच्या ज्वालांमध्ये चमकले. विक्रमला वाटले जणू हे थेंब त्याच्या मनातल्या भावनांना स्पर्श करत आहेत. मीराने चंचल अंदाजात म्हटले,
अनोळखी आहात, पण असे वाटते जणू तुम्हाला याआधी कुठेतरी पाहिले आहे. तुम्ही कुठून आलात?
मी एक प्रवासी आहे. या जंगलातून जात होतो, पण पावसाने रस्ता हरवला.
विक्रमने गंभीर होऊन उत्तर दिले, "मी एक प्रवासी आहे. या जंगलातून जात होतो, पण पावसाने रस्ता हरवला. कदाचित ही भेट नशिबात लिहिलेली होती." त्याच्या शब्दांत एक रहस्य होते, जणू तो स्वतःही या भेटीचा अर्थ शोधत आहे. मीराने अनावधानाने आपली ओढणी उघडली. तिचं ओले केस खांद्यांवर लहरले आणि पाण्याचे थेंब हळूहळू तिच्या मानेवरून सरकत होते, जणू ते थेंब तिच्या त्वचेवर एक गूढ चित्र रंगवत आहेत. विक्रमच्या नजरा तिथे थांबल्या. त्याने पापण्या झटकून नजर हटवण्याचा प्रयत्न केला, पण त्याचे हृदय आता बेकाबू होत चालले होते. तिच्या त्वचेवरून सरकणारे थेंब जणू विक्रमच्या मनातल्या इच्छांना आमंत्रण देत होते. मीराने धीम्या चंचल आवाजात म्हटले,
तुमच्या डोळ्यात काही लपलेले आहे. इतके घन पाहणे भीती वाटत नाही का?
विक्रमने हलक्या हास्याने उत्तर दिले,
भीती मला नाही, कदाचित तुला असावी. हे जंगल रहस्यांनी भरलेले आहे आणि रात्री ते अधिक जिवंत
बंत होतात. त्यांच्यात अचानक शांतता पसरली. बाहेर पाऊस वेगाने पडू लागला आणि आत त्यांच्या हृदयात एक वेगळे वादळ उभे राहिले.
विक्रमने मीराजवळ येण्याचा प्रयत्न केला, पण मीरा मागे सरकली. तरीही तिच्या नजरात एक आमंत्रण होते. मीराने कपडे वाळवण्याच्या बहाण्याने आपल्या साडीचा पल्लू जमिनीवर पसरला. वाकताना तिचा दुपट्टा ढकलला आणि अग्नीच्या प्रकाशात तिची आकृती अधिक मोहक दिसू लागली. विक्रमने एका क्षणासाठी डोळे बंद केले, जणू स्वतःच्या आतल्या उथलपुथलला थांबवू इच्छित होता, पण त्याचे मन आता नियंत्रणाबाहेर जात होते. मीराने त्याच्याकडे पाहत म्हटले,
आणि जर मी भीत असते तर तुला या झोपडीत येऊच्या का दिले असते? हे जंगल माझे आहे आणि मी त्याच्या प्रत्येक रहस्याला ओळखते.
अचानक मीराने आपल्या हाताची तळहात विक्रमच्या तळहातावर ठेवली. एका क्षणासाठी विक्रम मागे हटू इच्छित होता, पण त्याच्या बोटं अनावधानाने मीराच्या बोटांत गुंतल्या. मीराच्या शरीरातून येणारी हलकी उष्णता विक्रमच्या छातीत वादळ उभे करत होती, जणू ती उष्णता त्याच्या रक्तात मिसळत आहे. मीराने मासूम आवाजात म्हटले,
आज तुम्ही इतके शांत का आहात? माझ्या डोळ्यात खरंच इतकी भीती आहे का?
विक्रमने भारी स्वरात तुटक बोलून म्हटले,
भीती नाही, फक्त एक वेडेपण आहे जो मी थांबवू इच्छितो. तू इतकी
की मी स्वतःला रोखू शकत नाही. मीराच्या डोळे गहन झाल्या. तिने हळूच आपली ओली वेणी खांद्यावरून बाजूला करून विक्रमच्या हातावर ठेवली. विक्रम थरथरला, जणू त्या स्पर्शाने त्याच्या शरीरात विजेचा झटका बसला. त्याचा चेहरा आता मीराच्या अगदी गजवळ होता. त्यांच्यात फक्त एक श्वासाचा अंतर होतं. विक्रमने प्रथमच मीराचा चेहरा आपल्या तळहातांत धरले. मीराने डोळे बंद केले. झोपडीची शांतता एक किंकाळी बनली, जणू भिंती स्वतः या क्षणाच्या साक्षीदार होत आहेत. बाहेर वादळ होते आणि आत आता कोणतीही मर्यादा नव्हती. त्यांचे श्वास एकमेकांत टकरल्या, त्यांची निकटता थरथरू लागल्या आणि शेवटी तो क्षण आला जेव्हा प्रतीक्षेचा प्रत्येक भिंती ढासळल्या. मीरा आणि विक्रम आता एकमेकांपासून फक्त एक श्वासाच्या अंतरावर होते. मीराच्या डोळ्यात प्रश्न होता आणि विक्रमच्या डोळ्यात वर्षानुवर्षांची तहान. विक्रमने थरथरते स्वरात म्हटले, मीरा, तुला माहीत आहे हे वेडेपण आहे, पण मी स्वतःला रोखू शकत नाही. मीराने डोळे बंद करून फुसफुसले, जर हे वेडेपण असेल तर आज मी त्यात बुडू इच्छिते. हे जंगल साक्षी आहे की हे मिलन अपरिहार्य आहे. विक्रमने हळूच तिच्या चेहऱ्याला आपल्या तळहातांत घेतले. त्यांचे श्वास एकमेकांत विलीन झाल्या. प्रथमच त्यांचे ओठ हिचकिचत एकमेकांना भेटले. थरथरणारे शरीर विक्रमच्या मिठीत सिमटले. तिच्या मासूम कोमलतेने विक्रमच्या वर्षानुवर्ष दाबलेल्या अग्नीला हवा दिली. त्यांचे बोटे एकमेकांत गुंतल्या, जणू वर्षानुवर्षाची प्रतीक्षा संपत होती. मीराने फुसफुसत म्हटले,
हे मीरा, तुमच्या मिठीत मला संपूर्ण आकाश मिळते.
विक्रमनं भारी श्वासात उत्तर दिले,
आणि तुझ्याशिवाय मी अपूर्ण आहे.
हे मिलन जणू किस्मतने लिहिले आहे. झोपडीची अग्नी आता अधिक तीव्र जळत होती. बाहेर वादळ होते, पण आत देह आणि आत्म्याचे वादळ आपल्या मर्यादा तोडत होते. त्यांचे ओठ, त्यांचे आलिंगन आता थांबण्याचे नाव घेत नव्हते. त्या रात्री झोपडीच्या भिंतींनी साक्ष म्हणून पाहिले की कसे दोन अनोळखी आत्मे एकमेकांत पूर्णपणे हरवले. हे मिलन फक्त देहाचे नव्हते, तर आत्म्याचे होते. त्यांनी एकमेकांच्या शरीराला स्पर्श केला, जणू प्रत्येक स्पर्श एक नवीन रहस्य उघडत आहे. विक्रमच्या हातांनी मीराच्या त्वचेवर फिरले आणि मीराने त्याच्या छातीवर डोकं ठेवले, जणू ती त्याच्या हृदयाचे ठोके ऐकत आहे. आता अधिक भयावह ट्विस्ट सुरू होते. वादळ थांबू लागले. बाहेर गहन शांतता होती, जणू जंगल स्वतः श्वास रोखून धरले आहे. झोपडीच्या आत अग्नीची ज्योत धीमी झाली होती आणि फक्त कोळसा धुमसत होता. मीरा आणि विक्रम थकलेले पण एक विचित्र सुखद शांततेत पडले होते. त्या रात्रीचे मिलन जणू शतकानुशतकांची प्रतीक्षा पूर्ण करणारे होते, पण सत्याचा उजेड आता अंधारातून पडदा उचलणार होता. विक्रमने धीम्या स्वरात म्हटले, मीरा, आता सकाळ होणार आहे. वादळही थांबले आहे. सकाळी आपण इथून निघू.
मी तुला माझ्यासोबत घेऊन जाईन, या एकटेपणातून मुक्त करीन.
पण मीरा उदास झाली. तिच्या हास्याच्या जागी एक वेगळीच चिंता दिसू लागली. तिने विक्रमच्या हाताला हातात घेत म्हटले, विक्रम, हे जंगल माझे नशीब आहे. मला यात वावरण्याची सवय झाली आहे.
करीन. मीराने एक रहस्यमय हास्याने त्याच्याकडे पाहिले आणि म्हटले, सकाळी खरंच तुला वाटते मी या झोपडीतून जाऊ शकते? ही चौंकला. काय अर्थ? तू असे का म्हणतेस? तो उठण्याचा प्रयत्न करत म्हणाला, पण त्याच्या शरीरात एक विचित्र थकवा जाणवला. मीरा हळूच उठली. तिच्या डोळ्यात आता विचित्र चमक भरली होती, जणू ते डोळे अंधारात चमकत आहेत. तिने विक्रमच्या डोळ्यात झंकत म्हटले,
कारण मी या झोपडीची आहे, या सन्नाट्याची. मी याला कधीच सोडले नाही. वर्षांपूर्वी या जंगलात एक भयानक तुफान आले होते. मी एकटी होती आणि एक अनोळखी प्रवासी इथे आला.
काय अर्थ? तू असे
फायदा घेण्याचा प्रयत्न केला. मी प्रतिकार केला, पण त्या संघर्षात मी मरण पावले. माझा देह या झोपडीच्या जमिनीवर पडला आणि माझी आत्मा इथेच अडकली. गावकरी सांगतात की ही झोपडी शापित आहे आणि प्रत्येक वर्षी मी इथे येणाऱ्या पुरुषांना आकर्षित करते. काही भीतीने पळून जातात, काही माझ्या आलिंगनात हरवतात. पण तू मला पूर्णपणे स्वीकारलेस.
पण तू मला पूर्णपणे हरवलेस. आता तुझी आत्मा माझ्यासोबत अडकणार आहे.
काय अर्थ? तू असे का म्हणतेस?
आता तू माझ्यासोबत राहशील.
विक्रम ओरडू इच्छित होता, पण त्याचा आवाज गायब होता. त्याने मीराचा हात धरला, पण तो बर्फापेक्षाही थंड होता.
मीराच्या थंड बोटा त्याच्या बाहूंवर सरकल्या आणि त्याचे शरीर हळूहळू धुक्यात बदलू लागले. झोपडीची अग्नी अचानक विझली आणि अंधार पसरला. पण हे फक्त सुरुवात होते. विक्रमला आता लक्षात येऊ लागले की झोपडीच्या भिंतींवर विचित्र छाया नाचत होत्या, जणू त्या छाया मीराच्या भूतकाळातील पीडित आत्मे आहेत. बाहेरच्या जंगलातून येणारे आवाज आता फुसफुसणारे आत्म्यांसारखे वाटत होते, जणू ते आवाज विक्रमला इशारा देत आहेत. विक्रमने प्रयत्न करून उठण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या पायांना जणू अदृश्य बंधने बांधली होती. त्याच्या छातीत एक थंडक पसरू लागली, जणू त्याचे रक्त गोठत आहे. मीरा हसली, एक भयानक गुंजणारे हास्य जे झोपडीच्या प्रत्येक कोपऱ्यातून परावर्तित होत होते. तू आता माझा आहेस विक्रम. मी वर्षानुवर्षे एकटी आहे आणि आता तू माझी साथ देणार आहेस. पण
मीरासोबत राहण्यासाठी तुला मरण पाहिजे आणि मी तुला ते देईन.
पहा, माझ्या भूतकाळातील दृश्य. मी फक्त तुला नव्हे
विक्रमच्या डोळ्यासमोर आता भूतकाळातील दृश्य उमटू लागली.
तर प्रत्येक पुरुषाला शिकवते की एकट्या स्त्रीचा फायदा घेणे किती महागात पडते.
विक्रमला वाटले की त्याचा श्वास थांबत आहे आणि त्याच्या छातीत एक थंडक पसरू लागली आहे. मीरा जवळ आली. तिच्या डोळ्यात आता काळोखस आणि तहान दिसत होती. मी फक्त तुला नव्हे तर प्रत्येक पुरुषाला शिकवते की एकट्या स्त्रीचा फायदा घेणे किती महागात पडते. तू मला
तू मला स्पर्श केलास आणि आता तू माझ्या शापात अडकला.
पात अडकला आहेस. विक्रमने शेवटचा प्रयत्न केला. त्याने ओरडण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या तोंडातून फक्त एक अस्पष्ट कुजबूज बाहेर पडली. त्याचा देह आता पारदर्शक होत चालला होता, जणू तो धुक्यात विलीन होत आहे. बाहेर जंगलातील प्राणी शांत होते, जणू तेही या भयावह दृश्याची साक्ष देत होते. मीरा त्याच्या जवळ आली आणि तिच्या थंड ओठांनी त्याच्या ओठांना स्पर्श केला, पण हा स्पर्श प्रेमाचा नव्हता, तर मृत्यूचा होता. विक्रमच्या डोळ्यात आता फक्त भीती आणि पश्चाताप दिसत होता.
स्वीकारलेस. आता तू माझ्यासोबत राहशील. कायमचे, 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 कायमचे.
सकाळी जेव्हा जंगलातील मच्छीमार झोपडीजवळ पोचले, पाऊस थांबला होता. झोपडीची खिडकी तुटलेली होती आणि आत फक्त ओली माती आणि नारळाच्या पानांची गंध होती. कोणतीही छाया नाही, कोणताही निशाण नाही, पण हवेत एक फुसफुसाहट गुंजत होती.
कोण येईल पुढे? मी प्रतीक्षा करत आहे.